नमस्कार आबालवृद्ध वाचक हो, नमस्कार. शेवटची चित्रफीत मी 17 ऑगस्टला यूट्यूबवर टाकलेली होती आणि त्याच्यानंतर काही कौटुंबिक कारणांमुळे मला पुढल्या चित्रफिती टाकणं जमलं नाही, तर त्याबद्दल क्षमस्व. आणि आजपासून आता पुन्हा आपण आपला हा प्रवास वाचनाचा सुरू करणार आहोत. आणि हा जो प्रवास आपण सुरू करणार आहोत तर हा एका अतिशय छान आणि माहितीपूर्ण पुस्तकापासून सुरू करणार आहोत. तर चला आपण या पुस्तकाकडे वळूया पहिले. तर पुस्तकाचं नाव आहे the siege. अर्थात हे इंग्रजी पुस्तक आहे, पण त्याचा मराठीत अनुवाद केला गेलेला आहे. हे जे पुस्तक आहे हे Adrian Levy आणि Cathy Scott-Clark या दोन परदेशी पत्रकारांनी लिहिलेलं पुस्तक आहे. आणि हे पुस्तक जे आहे हे 26/11 वर लिहिलं गेलेलं आहे. आता 26/11 वर म्हणजे पूर्ण 26/11 वर नाही, तर ताजमध्ये त्या दिवशी जे काही कांड घडलं तर त्या संदर्भात हे पुस्तक आहे. या पुस्तकाचा अनुवाद जो आहे तो अमित गोळवलकरांनी केलेला आहे. तर मूळ पुस्तक हे प्रकाशित झालं 23 ऑक्टोबर 2013 आणि अनुवाद पूर्ण झाला 26 नोव्हेंबर 2014 तर प्रकाशित झाला. आणि हे पुस्तक मेनका प्रकाशनतर्फे वाचकांपर्यंत पोहोचवलं गेलेलं आहे. तर आता 26/11 ही प्रत्येक भारतीयाच्या हृदयावरची एक भळभळती जखम आहे, कारण तो दिवस आपण कधीही विसरू शकत नाही. आणि याचं कारण असं आहे की तेव्हा Pakistan आतील 10 अतिरेक्यांनी मुंबई या देशाच्या आर्थिक राजधानीला 68 तास वेठीला धरलं. आपल्या मनोधैर्यावर, आपल्या जीवनशैलीवर, आपल्या स्वातंत्र्यावर आघात करायची सुरुवातीला काहीसा यशस्वी पण अंतिमतः अयशस्वी प्रयत्न त्यांनी केला.
अर्थात असे जे अतिरेकी आपल्याकडे येतात ते कुठून येतात हे वेगळं सांगायची आवश्यकता नाहीच आहे. तर हे अतिरेकी समुद्रमार्गे आलेले होते आणि या हल्ल्यामध्ये जे निवडलेले अनेक लक्ष होती त्याच्यामध्ये ताज हॉटेल हे एक लक्ष होतं. आता ताज हे टाटा समूहाने उभारलेलं पंचतारांकित हॉटेल. आता टाटांना ताज का उभारावं असं वाटलं तर याचं छान वर्णन गिरीश कुबेरांच्या टाटायान या पुस्तकात दिलेलं आहे. केवळ स्वाभिमानापोटी टाटांनी ताज हे हॉटेल समुद्राच्या तीरी उभारलं आणि ही गोष्ट म्हणजे जवळजवळ 20व्या शतकाच्या सुरुवातीची आहे. आपण पुढे मागे कधीतरी त्या पुस्तकाकडे पण वळणारच आहोत, तर आपण मूळ मुद्द्यावर येऊया. तर उपरोल्लेखित लेखकद्वयी जी होती ती त्या दिवशी ताजमध्ये होती आणि ताजमध्ये जे काही घडलं त्याचा चक्षुर्वयी वृत्तांत या पुस्तकाद्वारे त्यांनी वाचकासमोर मांडलेला आहे. सदर पुस्तक जे आहे ते शोध पत्रकारितेचा उत्तम नमुना म्हणावा लागेल असं आहे. 26 नोव्हेंबरला हा हल्ला झाला 2008 साली आणि त्याच्यानंतर जवळजवळ 5 वर्षांनी हे पुस्तक बाहेर आलं. यावरूनच लेखकद्वयींनी हे पुस्तक लिहिण्यात किती कष्ट घेतलेले आहेत हे आपल्या लक्षात येतं. ताज हा टाटांचा मानबिंदू. ताजमध्ये सर्वोत्कृष्ट सेवा मिळायला हवी हा टाटांचा ध्यास. त्याचप्रमाणे ताजमधील विविध विभाग सांभाळणारे करमवीर कांगा, शेफ ओबेरॉय, सुरक्षा प्रमुख कुडियात, नंतर ताजमधील एका उपहारगृहाचा व्यवस्थापक अमित पेशवे यांनी या कठीण परिस्थितीला कसं तोंड दिलं व संकटकाळी आपला जीव धोक्यात असताना सुद्धा ग्राहकांच्या सुरक्षेला कसे प्राधान्य दिले, तसेच ताजमधील बरेच कर्मचारी ग्राहकांना वाचवताना अतिरेक्यांच्या गोळीबारात कसे बळी पडले हे सर्व या पुस्तकाद्वारे आपल्याला वाचायला मिळतं. पुस्तकाची सुरुवात जी आहे ती ताजची पार्श्वभूमी, दिवसभरात ताजच्या विविध भागात घडत असलेल्या घडामोडी, नंतर विविध विभागांची कामं कशी चालतात, त्या त्या विभागाचे विभाग प्रमुख त्या कामाचं नियोजन कसं करतात याच्या विवेचनाने झाली आहे. त्यातच टाटांच्या कार्यप्रणालीची पण माहिती मिळते. प्रकरण 1 मध्ये वरील सर्व माहिती मिळते. दुसऱ्या प्रकरणात या कटातील मुख्य पात्र डेव्हिड हेडली ज्याने या कटामध्ये महत्वाची भूमिका बजावलेली होती, त्याची सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी, त्याची गुन्हेगारी कारकीर्द, त्याने केलेले लग्न, नंतर Pakistan आणि अमेरिकेतल्या गुप्तचर संस्थांसाठी त्यांनी केलेले डबल एजंटचे काम इत्यादीची सविस्तर माहिती या प्रकरणात आहे. त्यांच्या संबंधातील चर्चेतूनच अमेरिकेचा दुटप्पीपणा उघडकीस येतो. केवळ गोपनीय माहितीचा स्रोत आहे म्हणून अमेरिकन गुप्तचर संस्थांनी हेडलीचे गंभीर गुन्हे पण कसे दुर्लक्षित केले हे वाचल्यावर डोकं सुन्न होतं. म्हणजे कळत नाही की राष्ट्रीय हितासाठी, अर्थात याच्यात राष्ट्रीय हित म्हणता येणार नाही, केवळ वर्चस्व गाजवण्याच्या लालसेपायी अमेरिकेसारखा देश काही गुन्हेगारांना पण पाठीशी घालतो हे वाचल्यानंतर या जगाचं पुढे काय होणार असा प्रश्न पडतो. म्हणजे सगळेच जर देश असं वागायला लागले की सत्ता मिळवण्यासाठी किंवा सत्तेमध्ये वर्चस्व मिळवण्यासाठी जर आपण कुठली अनैतिक कृत्य करायला लागलो आणि हे जर लोण सर्वत्र पसरलं तर या जगाचं काही खरं नाही. असो, तर आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. त्यानंतरच्या दोन प्रकरणात मुंबईवरील हल्ल्याचा कट Pakistan आत कसा शिजला, या हल्ल्यासाठी माणसं कुठून निवडली गेली, त्यांचं प्रशिक्षण कसं झालं, कुठे झालं याचा तपशील येतो. त्यानंतरच्या 6 प्रकरणात हे अतिरेकी मुंबईत कसे पोहोचले, त्यांनी मुंबईतील विविध भागात कसे दोन दोनच्या गटाने हल्ले चढवले, अचानक हल्ल्यामुळे पोलिसांचा उडालेला गोंधळ, त्यावेळच्या मुंबईच्या पोलीस प्रमुखांची त्वरित निर्णय घेण्यात झालेली हयगय आणि त्याही परिस्थितीत तुटपुंज्या साधनांनिशी परिस्थितीवर काबू मिळवू पाहणारे धडाडीचे पोलीस अधिकारी जसे की विश्वास नांगरे पाटील, राजवर्धन, नंतर राकेश मारिया, ओके, यांचा उल्लेख येतो. नंतर NSG commando पाठवण्यात झालेली दिरंगाई, ती दिरंगाई का झाली आणि मग तेव्हा असं विचारण्यात आलेलं होतं की मग मुंबई स्थित Marcos कमांडोचा आपण का उपयोग करत नाही या हल्ल्याला तोंड देण्यासाठी, तर तो का उपयोग केला गेला नाही याची पण कारण मीमांसा या पुस्तकामध्ये आलेली आहे.
ताज हॉटेलच्या विविध भागात अडकलेल्या ग्राहकांची परिस्थिती, नंतर ताजमधील अतिरेक्यांच्या हालचाली, ताजची सुरक्षा व्यवस्था, ताजमधील कर्मचाऱ्यांनी ग्राहकांना वाचवण्यासाठी केलेले प्रयत्न, आपल्या येथील वृत्तवाहिन्यांचा अतिरेकी उत्साह आणि त्यामुळे या कटाच्या Pakistan आतील सूत्रधारांना सुरक्षा व्यवस्थेबद्दल व उपायांबद्दल मिळणारी आयती माहिती. म्हणजे हे तर मोठं लांछन आहे आपल्या इथल्या वृत्तपत्र वाहिन्यांवर, पण आपल्या वृत्तपत्र वाहिन्या अजून सुधारलेल्या दिसत नाहीत. अजून पण त्याच अतिरेकी उत्साहानं त्यांचे जे काही कर्मचारी वर्ग असतो ते कॅमेरा आणि माईकची बोंड धरून नको त्या माणसांसमोर धावत जातात, हे अजून पण आपण बघतो. त्याच्यामुळे 26/11 नंतर तो शहाणपण आलेला असेल असं जर आपल्याला वाटत असेल तर तसं अजिबात झालेलं नाहीये. वृत्तवाहिन्या या अजून सुद्धा फक्त स्वतःचा फायदा बघतात, त्याच्यात देशहित वगैरे वगैरे काही असेल की नाही याची मला शंका आहे. रिअली त्यांना फक्त स्वतःचा TRP वाढवायचा असतो. आणि हे विधान कदाचित बऱ्याच जणांना खटकेल, पण मला नाही वाटत या विधानाला कोणी प्रतिवाद करेल. तर ही आपली अतिरेकी माध्यमं. त्याच्यानंतर परस्पर संपर्कांसाठी अतिरेक्यांनी वापरलेली अभिनव संकल्पना इत्यादीचा तपशील आपल्याला इथे मिळतो. पुस्तकाच्या शेवटच्या भागात उपोद्घात, माहितीचे स्रोत आणि ऋणनिर्देश या तीन प्रकरणातून लेखकद्वयीने हल्ल्यानंतरच्या घडामोडीचा आढावा घेतला आहे. एवढा मोठा हल्ला होऊन सुद्धा भारतीय सुरक्षा यंत्रणा, पोलीस खाते, भारत सरकार अजून सुद्धा गांभीर्याने पावले उचलत नाही असा लेखकद्वयीचा आक्षेप आहे. इतर देशात या हल्ल्यानंतरच्या प्रक्रिया व त्यांच्या सुरक्षा व्यवस्थांची तयारी याचा तपशील उपोद्घातात आहे. अगदी याच्यात उत्तम उदाहरण बघायचं झालं तर अमेरिकेचं उदाहरण. 9/11 झाल्यानंतर अमेरिकेवर एकही अतिरेकी हल्ला होऊ शकला नाही. अर्थात सध्या भारतात पण अतिरेकी हल्ले होण्याचं प्रमाण हे खूप कमी झालेलं आहे, निश्चितच कमी झालेलं आहे. पण तरी सुद्धा म्हणजे समजा 26/11 सारखा प्रसंग परत ओढवला, तो ओढवू नये ही ईश्वराकडे प्रार्थना. पण खरोखर सध्याची मुंबई त्या प्रकाराला तोंड देण्यासाठी सज्ज आहे का, हा प्रश्न आहे. तर या उपोद्घातानंतर लेखकद्वयींनी या हल्ल्यातून वाचलेल्या बऱ्याच सामान्य माणसांच्या पण मुलाखती घेतलेल्या आहेत. काहींची नावं दिलेली आहेत, काहींची नावं दिलेली नाही आहेत, पण त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या हे पण लेखकद्वयींनी टिपलेलं आहे. आणि हे ते वाचल्यानंतर अंगावर काटा येतो. म्हणजे त्यांचे ज्यांनी चक्षुर्वयी तो प्रसंग पाहिला त्यांचे अनुभव ऐकताना आपल्या अंगावर निश्चितच काटा येतो. नंतर या पुस्तकासाठी लेखकद्वयांनी कुठे कुठे प्रवास केला, माहिती मिळवण्यासाठी काय साधने वापरली, नंतर विविध माहितीचे स्रोत आणि कुठली माहिती त्यांना मिळू शकली नाही सरकारी लालफितीमुळे वगैरे वगैरे, तर याचा पण उल्लेख त्यांनी माहितीचे स्रोत या प्रकरणात केलेला आहे. ऋणनिर्देश या प्रकरणात लेखकद्वयने ज्या ज्या लोकांकडून, संस्थांकडून माहिती मिळवली, हे पुस्तक सिद्ध करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आभार मानलेले आहेत. या पुस्तकातील मला सर्वात आवडलेली गोष्ट म्हणजे पुस्तकाच्या सुरुवातीलाच करून दिलेला प्रमुख व्यक्तिरेखांचा परिचय. त्यामुळे पुस्तक वाचताना पटकन संदर्भ लागतो. तर मित्रांनो, हे पुस्तक जरूर वाचा. याच्यातनं बरेच तपशील आपल्याला कळतात 26/11च्या वेळचे, आणि आपल्याकडल्या माध्यमांमध्ये जे काही छापून आलेलं होतं किंवा जे काही दावे केले गेलेले होते की उदाहरणार्थ कोणतरी ते मलिक म्हणून कोणतरी पोलीस आयुक्त होते, त्यांनी म्हणे पुस्तक लिहिलं की करकरेंचा मृत्यू कसाबच्या गोळीनी झालाच नाही म्हणे वगैरे वगैरे. तर असे हे जे काही हे आहेत दावे वगैरे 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 आहेत, किंवा बऱ्याच जणांनी बरेच असंख्य दावे केले. नंतर हा हल्ला म्हणजे भगवा दहशतवाद होता असं पसरवण्याचा पण काही जणांचा प्रयत्न होता असं आपण ऐकलेलं आहे. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर याचा थोडाफार उलगडा या पुस्तकातनं होऊ शकतो. तर हे पुस्तक जरूर वाचा. स्मृती निश्चितच दुःखद आहेत 26/11च्या, त्यांना परत उजाळा देणं म्हणजे खरं तर कठीण काम आहे. कोणालाच दुःखद स्मृतींना उजाळा देणं नकोसं वाटत असतं, पण तरी सुद्धा आपण काय सुरक्षितता बाळगली पाहिजे, सामान्य नागरिक म्हणून आपल्या काय जबाबदाऱ्या आहेत, किंवा आपल्या देशामध्ये जर समजा आपण निवडणुका घेत असू तर निवडणुकीमध्ये आपल्या प्रमुख मागण्या काय असल्या पाहिजेत मुख्यतः देशाच्या सुरक्षेबद्दल, तर याचं ज्ञान आपल्याला अशा पुस्तकातनं मिळू शकतं. तर आता आपण इथेच थांबूया. तर हे पुस्तक जरूर वाचा, तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा, आणि पुन्हा एकदा नम्र विनंती, या वाहिनीची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हा वाचनाचा प्रवास खंडित होऊ नये याची काळजी घ्या आणि आपले सभासद जेवढे वाढवता येतील तेवढे वाढवा. धन्यवाद.